एल थ्री बारवर झालेल्या कारवाईतील आणखी तीन आरोपी पुणे पोलिसांनी ताब्यात घेतले एलथ्री बारवर झालेल्या कारवाईमध्ये आतापर्यंत तेरा जणांना अटक करण्यात आली आहे या संपूर्ण प्रकरणात संदीप सिंह गिल्ल पोलीस उपायुक्त यांनी पत्रकार परिषद घेतली आहे त्या कारवाईमध्ये आठ लोकाला अटक करण्यात आली होती तदनंतर दोन एस एम जे त्या व्हिडिओमध्ये ड्रग्ज कन्झ्युम करताना दिसत होते त्यांनासुद्धा अटक करण्यात आली होती त्याच्याकडून अधिक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर हा एक आ, रिटेल चेन सप्लाय ऑफ ड्रग्ज असे प्रकारच्या प्रकरण समोर आला आणि यामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशनची जे टीम आहे त्यामध्ये सिनियर पी आय सावंत आणि त्याची जी पीची टीमने खूप चांगल्या प्रकारे डिकवाय वगैरे करून तीन लोकाला जे आहे अटक केला आहे त्यामध्ये एक नायजेरियन फॉरेनर आहे आणि दोन पुण्याचे राहणारे इसन आहे आणि त्याच्याकडून कॉन्ट्राबँड सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये एका आरोपीकडून वीस हजार रुपयाच्या जे कॉन्ट्राबँड आहे ते कोकीन जे आहे ते जप्त करण्यात आलेलं आहे एक ग्राम जवळपास दुसऱ्याकडून एक तीन ग्राम जवळपास पंचावन्न हजार रुपयाचा जे एक नायजेरियन फॉरेनर आहे त्याच्याकडून कोकेन कोफिन जप्त करण्यात आलेला आहे कन्झ्युमेबल क्वांटिटीज मध्ये आणि त्याच बरोबर तिसरा जे आरोपी आहे त्याच्याकडून सात ग्राम अंदाज जे आहे तो एमडी पावडर जे आहे ते रिकवर करण्यात आलेला आहे हा ते गाला आज रोजी अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना माननीय कोर्टासमोर पेश करून पोलीस कस्टडी घेण्यात येणार आहे आणि अधिक तपास करून यामध्ये अजून पुढे केला जाणार आहे थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र